राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. पन्नास लाखाच्या विम्याची रक्कम मिळावी म्हणून कोरोनामुळे मृत्यू झालेल्या अंगणवाडी मदतनीस मंगला पाटील यांच्या आईसह कुटुंब आणि महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे प्रतिनिधी जळगाव येथील जिल्हा परिषद समोर उपोषणास बसले होते. परिणामी सामान्य प्रशासनाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती स्नेहा कुडचे यांनी शिष्टमंडळाशी सकारात्मक चर्चा केली आणि आठ दिवसात प्रश्न निकाली काढण्याच्या संघटनेला लेखी पत्र दिल्यानं हे उपोषण मागे घेण्यात आले. पर्यायानं जिल्हा परिषद समोरील उपोषण तुर्तास स्थगित करण्यात आलंय. कोरोना काळात आपल्या जीवाची पर्वा न करता अंगणवाडी कर्मचारी या काम करत होत्या. याची दखल घेत शासनानं या अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांना पन्नास लाख रुपयांचं विमा कवच लागू केला होतं. कोरोनाचं काम करत असताना पाचोरा प्रकल्पातील वरखेडी येथे मदतनीस म्हणून कार्यरत असलेल्या श्रीमती मंगला गणपत पाटील यांचा कोरोनाचा संसर्ग होऊन मृत्यू झाला. त्यांचा विमा प्रस्ताव वरिष्ठ पातळीवर सादर केला असता त्यात काही त्रुटी निघाल्या होत्या. सदर त्रुटींची पूर्तता करण्यासाठी जिल्हा परिषदच्या महिला बालविकास विभागानं सोळा जून दोन हजार तेवीस रोजी प्रकल्प कार्यालयाला पत्रही दिलं होतं. परंतु प्रकल्प कार्यालयातील कर्मचारी दिनेश पाटील आणि प्रभारी बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती जिजा राठोड यांच्या कामकुचार आणि हलगर्जीपणामुळे सदरच्या त्रुटींची वर्षभरात ही पूर्तता झाली नाही. परिणामी मयत मंगल पाटील यांच्या वारसांना आजपर्यंत विमा रक्कम मिळाली नाही. भुसावळ आणि पाचोरा प्रकल्पात नव्यानं कामावर रुजू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची माहिती आजपर्यंत पी एफ एम एस मध्ये अद्ययावत न केल्यामुळे सदर मदतनीस सुमारे वर्षभर मानधनापासून वंचित असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. तसेच दोन्ही प्रकल्पातील बहुसंख्य अंगणवाडी सेविका मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका यांना सन दोन हजार तेवीस चोवीसची गणवेश रक्कम, भाऊबीज भेट रक्कम आणि प्रवास भत्ते बिल अदा झालेलं नाही. या सर्व बाबींकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हा परिषद समोर संघटनेचे कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांच्या नेतृत्वाखाली मयत मंगलाबाई गणपत पाटील वरखेडी तालुका पाचोरा यांच्या आई शोभाबाई पाटील यांच्यासह कुटुंबीय आणि अंगणवाडी कर्मचारी उपोषणास बसले होते. परिणामी सामान्य प्रशासनाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती स्नेहा कुडचे यांनी शिष्टमंडळाशी चर्चा केली. सदर चर्चेमध्ये भुसावळ प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचारी यांचे प्रलंबित देयके कालच त्यांच्या बँक खात्यात जमा केल्याचा अहवाल प्राप्त झाला असल्याचं सांगितलं. तसेच पाचोरा तालुक्यातील अंगणवाडी कर्मचारी यांची देयके येत्या आठ दिवसात बँक खात्यात जमा केली जातील असे श्रीमती कुडचे यांनी सांगितलं. तसेच कार्यालयीन कामात हलगर्जीपणा आणि दिरंगाई करणाऱ्या दिनेश पाटील आणि जिजा राठोड यांच्यावर प्रशासकीय कारवाई प्रस्तावित केली असल्याचंही श्रीमती कुडचे यांनी बैठकीत सांगितलं. या बैठकीत श्रीमती स्नेहा कुडचे यांच्यासह जिल्हा कार्यक्रम अधिकारी देवेंद्र राऊत, कक्ष अधिकारी अजय पाटील, कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील, मनीषा कोठावदे, पुष्पा परदेशी, नीता सुरवाडे, उषा लोधी, वैशाली तायडे, शोभाबाई पाटील यांनी सहभाग घेतला. जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी संघटनेला लेखी पत्र दिल्यानं सदरचे उपोषण तुर्तास स्थगित केलं असल्याचं रामकृष्ण बी पाटील यांनी कळवलंय. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.